नमस्कार, जय श्रीराम. मित्र हो, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एक ही शंभू राजा था. मित्रांनो, गेल्या 10-15 दिवसापासून संबंध महाराष्ट्राने, त्याचसोबत अवघ्या हिंदू राष्ट्राने फार पसंतीने छावा नावाचा चित्रपट पाहिला. त्याच्यामध्ये आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका थोडक्यात पाहिली, पण ती भूमिका वास्तव्यामध्ये फार मोठी, पर्वतालाही लाजवेल एवढ्या दिव्यतेची होती. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी आतोनात प्रयत्न करून, लढाई करून मुसलमान मुघलांना कित्येक वर्ष झुंज दिली व शेवटच्या काळात सुद्धा त्यांनी महिनाभर ह्या औरंग्याच्या नाकी दम आणून ठेवला. तोच महिना म्हणजे धर्मवीर बलिदान मास. मित्रांनो, म्हटलं गेलेलं आहे की जर आपल्याला भविष्यामध्ये टिकायचं असेल तर आपलं अस्तित्व मिटता कामा नाही. जर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांसारखेच अनेक थोर महापुरुष आपल्या ज्या धर्मामध्ये ज्यांनी आपल्या धर्मासाठी बलिदान दिलं अशांचा इतिहास मिटत राहिला तर आपण सुद्धा आपल्या बच्चांसोबत, आपल्या आया बहिणींसोबत कटत राहू. ते कटायचं नसेल तर यांचा इतिहास मिटू द्यायचा नाही, हे आपल्या सर्व हिंदू धर्मियांचं कर्तव्य आहे. तोच इतिहास प्रत्येक हिंदू समाजाच्या मनोमनामध्ये आणि रक्तामध्ये भिनभिनण्यासाठी एक उपक्रम श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान नावाच्या संघटनेने आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या कित्येक वर्षापासून यशस्वीरित्या अवघ्या महाराष्ट्रासोबत भारतामध्ये राबवतात. तो उपक्रम म्हणजे धर्मवीर बलिदान मास. या बलिदान मासामध्ये आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या आदरतीर्थ यांनी केलेल्या बलिदानाला रोज किमान 15 मिनिटं त्यांच्यासाठी श्लोक म्हणून व त्यांची स्तुती करत आपण सर्वांनी राबवायचा आहे. हा बलिदान मास फेब्रुवारी पासून तर येणाऱ्या गुढीपाडव्यापर्यंत आपण रोज नित्यनियमाने त्यांना आदरांजली वाहण्यासाठी त्यांनी केलेल्या कार्याला आपण आठवण करून हा बलिदान मास पाळायचा आहे. या बलिदान मासामध्ये आपण सुतक म्हणून पायाची चप्पल सोडूया, त्याचबरोबर एखादं गोड पदार्थ आपण सोडूया. मित्रांनो, सूतक फक्त सोडूनच धरता येतं असं नाही, काहीतरी धरून सुद्धा सूतक धरता येतं.
त्याच धरण्यामध्ये आपण महिनाभर व्यायाम करूया. आपण महिनाभर प्रातःकाल जर सूर्याच्या आधी उठलो तरी सुद्धा आपण सूतक हे यशस्वीरित्या धर्मासाठी पार पाडू. आपल्याला ह्या सूतकामध्ये गेल्या महिनाभर येणाऱ्या महिन्यापर्यंत आपल्याला एखादं शस्त्र शिकता येईल का? आपल्याला आपल्या शंभू राजांचं पूर्ण चरित्र वाचता येईल का? धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांसोबत छत्रपती शिवरायांचं चरित्र वाचता येईल का? अशा गोष्टी जर आपण निर्धारितरित्या धरल्या तरी सुद्धा आपल्या धर्माचं आणि आपल्या तेजोमय आयुष्याचं कल्याण होईल. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान फार मोठं आहे. ते बलिदान एका दिवशी नसून रोज 30 दिवस सातत्याने झालेलं आहे. त्याच 30 दिवसाला आठवणीत करण्यासाठी समस्त अहिल्यानगरकरांनी समस्त अहिल्यानगरच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान मासासाठी एकत्रित येऊन त्यांना आदरांजली आणि श्रद्धांजली व्हायची आहे. मित्रांनो, आशा करतो की अख्खं भारत जागलेलं आहे. आपल्या अहिल्यानगरकरांनी झोपून चालणार नाही. अहिल्यानगरकरांनी ठिकठिकाणी बलिदान मास पाळावं आणि छत्रपती संभाजी महाराजांना आठवणीत ठेवावं. जय शिवराय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जयतू हिंदू राष्ट्र. जय श्रीराम.